मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. भाजपाच्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, भाजपाचे सदस्य व सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर यांनी आयोजित केलेल्या महाशिवरात्री निमित्ताने त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचा आज शानदार समारोप. हृदयेश्वर महादेव मंदिरामध्ये शिवरात्री निमित्ताने भव्य संगीतमय शिवपुराण कथा व त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आज शेवटच्या दिवशी हबप तेजस्विनीताई जगताप यांचे काल्याचे कीर्तन झाले.
हा तो कडक होत नाही. म्हणून काला कोणाला म्हणायचं? ज्या दिवशी त्या भगवंताचं आणि आपलं ऐक्य झालं त्याला म्हणायचं काला विठ्ठल.
या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे शहर अध्यक्ष श्री प्रशांत जाधव, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, शहर पदाधिकारी नाना शिलेदार, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, विधानसभा प्रमुख राजेश दराडे, सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, सौरश्मी हिरे, सामाजिक कार्यकर्ते व भाजपा सदस्य हेमंत नागरे, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके, प्रवीण पाटील, इंद्रभान सांगळे, विलास गायकवाड, कौतिकराव जाधव उपस्थित होते. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, खजिनदार मुन्ना तुपे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे, यशवंत पवार, नवनाथ शिंदे, रवींद्र जोशी यांच्या हस्ते आरती करण्यात आली होती. महाशिवरात्री निमित्ताने हबप सुदर्शन महाराज शिंदे चांदवडकर यांनी नागरिकांना शिवरात्रीचे महत्त्व यावेळी सांगितले. या कार्यक्रमास हबप तुळशीराम महाराज जाधव, हबप विजय महाराज जगताप तसेच सौ शैला चव्हाण, दीक्षित गुरुजी, विश्वनाथ शेंद्रे, युवराज पाटील, वसंत श्रावणे धात्रक यांचेही अनमोल सहकार्य लाभले. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी भाजपाच्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर, रंजना काकड, मंगला घाटोळ, सरला शेंद्रे, अलका देशमुख, इंदुबाई निमसे, सरिता महाजन, रत्नमाला जगताप, कल्पना महाडिक, मंगला खोटरे, मनीषा गांगुर्डे, चित्रा भावसार, शैला चव्हाण, सुमन पाटील, नंदा पानसरे, प्रयाग जायभावे, अतुल पाटील, विश्वनाथ शेंद्रे, गोविंद माळी, योगेश काकड, गुलाब माळी, साहेबराव जाधव, इंद्रभान सांगळे, विलास गायकवाड, कल्पेश कांडेकर, तुषार पाटील, ज्ञानेश्वर थोरात, जगदीश गुंजाळ, रवींद्र पाटील, गौरव कवडे, विजय जायभावे, पंकज पाटील, कृष्ण चव्हाण, जगदीश पाटील, दिनेश शिंदे, रोहित अहिरे, ओम पाटील, यांच्यासह परिसरातील नागरिक, महिलांनी सप्ताह यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
श्री हृदयेश्वर महादेव मंदिराच्या या शिवरात्रीच्या कीर्तनच्या समाप्तीच्या वेळेस आज आपण सर्वांनी इथं ह्याच ठिकाणी वाढलेल्या आणि एक छान असं कीर्तन ज्यांनी केलं त्या तेजस्वीताई जगताप, त्यांचं तेजस्वी असं कीर्तन आपण सगळ्यांनी ऐकलं आणि पुढे ऐकणारच आहात. कांडेकर जोडी ही काही दिवस वनवासात होती, ती परत आता भाजपमध्ये आलेली आहे. त्यांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो. त्यांचंही नाव दिनकर आहे, काही चांगले दिनकर असतात. आणि त्याबरोबर त्यांची सगळी टीम पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीत आली. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे की जसं आपण पुढच्या पिढीसाठी एखादी FD घेतो किंवा एखादा प्लॉट घेऊन ठेवतो, काहीतरी गुंतवणूक करून ठेवतो, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी या राष्ट्राची उभारणी करण्यासाठी आपल्याला जी काही गुंतवणुकीचं काम करावं, भारतीय जनता पार्टी या सर्व कार्यकर्त्यांना तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जे भाजपचे उमेदवार आहेत, मी थोडा स्वार्थ साधला या बाईक मिळाल्यामुळे, तर सर्व आमचे अध्यक्ष महोदय प्रशांत जाधव इथं आहेत, तर मी पुन्हा विनंती करतो की या प्रभागात जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील त्यांना विजयी करा आणि हे कीर्तन तरच सार्थकी लागणार आहे. धर्माकरता लढणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. आपण इथं कशा करता आलोय? धर्मजागरणाकरता तेजस्विनी ताईंनी एवढं छान कीर्तन केलं, त्याला जर आपल्याला प्रोत्साहन द्यायचं असेल तर मी पुन्हा एकदा विनंती करतो की कांडेकर परिवाराच्या पाठीमागे उभे राहा. मी माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
हर हर पार्वती पते शंभू महाराज की. आजच्या या महाशिवरात्री निमित्त कांडेकर परिवाराने आयोजित केलेल्या हृदयेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात सहावा दिवस आहे महाशिवपुराणचा. अतिशय मी जेव्हा आली तेव्हा मी बघितलं सगळ्या महिला, सगळ्या भगिनी अगदी तन मन धन लावून छान अशा नृत्य करत होत्या, सगळ्या भजनामध्ये अगदी विलीन झाल्या होत्या. खरं तर महाशिवरात्र याचं एक अनमोल आपल्या इतिहासात झालं, आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्राचं खूप महत्त्व आहे. खऱ्या अर्थाने शिव आणि पार्वतीचं मिलन महाशिवरात्रीला झालं होतं आणि आत्ताच आपण तो सोहळा देखील इथे बघितला. अतिशय छान नियोजन कांडेकर परिवाराने इथे सातपूर या भागात केलेलं आहे आणि नेहमीच काही ना काही धार्मिक कार्यक्रम असतील, सामाजिक कार्यक्रम असतील, हेमलताताई असतील, कमलेश असतील, दादा असतील, कायम कार्यतत्पर आहेत या भागामध्ये. आणि आम्हाला अतिशय आनंद झाला आहे की ते भारतीय जनता पार्टीमध्ये परत त्यांनी पुन्हा प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता प्रभागाचं अजिबात टेन्शन नाही राहिलेलं आहे. आज महाराज, मी तुम्हाला पण विनंती करेल, खास करून यांना आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादाची आम्हाला खूप गरज आहे. आणि
दीक्षाताई लोंढे यांनी खूप मोठं योगदान त्या शिवजन्मोत्सव सोहळ्याला दिलं आहे. तसंच जीवन रायते अध्यक्ष होता आणि दीक्षाताई हे कार्याध्यक्ष होते, पंकज निकम उपाध्यक्ष, मुन्ना तुपे, रवी जोशी, योगेश घुगे, परितोष बनकर आणि या सर्वांनी अतिशय चांगला थाटामाटा शिवजन्मोत्सव सोहळा केला. रश्मिता.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.